राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur शहराच्या दोन महत्त्वाच्या बाजूला जोडणारा महत्त्वाचा पूल म्हणून बाबूभाई परीख पुलाकडे पाहिलं जातं. मध्यवर्ती बसस्थानक, ताराबाई पार्क, नागाळा पार्क, कसबा बावड्याकडून राजारामपुरी, शाहूपुरीकडे जाण्यासाठी हा महत्त्वाचा पर्याय आहे. गेल्या काही वर्षात परीख पुलाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. या भागात दैनंदिन ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड असल्याने किरकोळ अपघात किंवा सांडपाणी वाहू लागलंय तरी येथे प्रचंड वाहतूक कोंडी होती. त्यामुळे या ठिकाणी दाभोळकर कॉर्नर ते पाच बंगला परिसरापर्यंत उड्डाणपूल बांधण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होते आहे. याबाबत आपला सातत्यानं पाठपुरावा असून भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ते जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टला जोडणारा नवा उन्नत उड्डाणपूल बांधण्यास केंद्र शासनाने मंजुरी दिली आहे. या पुलाला जोडूनच परीख पुलास नवीन नवीन जोडपूल बांधण्याची मागणी मी ईमेलद्वारे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे केली आहे. याबाबत शासनही सकारात्मक असून परीख पूल उड्डाणपुलाचा विषय लवकरच मार्गी लावू अशी ग्वाही राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष श्री राजेश क्षीरसागर यांनी दिली आहे. यावेळी पुढे बोलताना ते पुढे म्हणाले की भौगोलिकदृष्ट्या सखल भागामुळे पुलाखाली चारही बाजूने पाणी येते, त्यामुळे महिनोन महिने पुलाखालून पाणी वाहत राहते, परिणामी भिंती ओल्या होतात. त्यामुळे या पुलाखालून जाणारे वाहनधारक जीव मुठीत घेऊनच वाहने चालवतात. सध्या पुलाच्या भिंती ठिसूळ झालेल्या आहेत. पुलाचा स्लॅब अनेक वर्षांपासून गळतो आहे. पुलाच्या सिमेंट बांधकामाचे ढपले पडत असल्यामुळे पूल कमकुवत होत चालला आहे. पाऊस आणि परिसरातील सांडपाण्यामुळे गटर्स ओव्हरफ्लो झाल्यानंतर पुलाच्या भिंती ओल्या होतात. पुलाखाली रस्ता खचलेला आहे. अनेक ठिकाणी ख मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यातच वाहनधारकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. वास्तविक पाहता कोल्हापूर शहरात मंजूर करण्यात आलेला नवीन उड्डाणपूल शहराच्या याच मध्यवर्ती भागातून प्रस्तावित करण्यात आलेला आहे. या उड्डाणपुलास दाभोलकर कॉर्नर ते पाचबंगला परिसरापर्यंत आवश्यक असणारा जोड उड्डाणपूल निर्माण केल्यास शहरातील वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न संपुष्टात येणार आहे. तसेच जुन्या परीख पुलाखालून होणारी धोकादायक वाहतूक बंद होण्यास हा पर्यायी जोडपूल वरदहस्त ठरू शकतो आणि त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टला जोडणाऱ्या उड्डाणपुलाच्या प्रस्तावित कामात दाभोलकर कॉर्नर कोल्हापूर येथे जोडणारा उड्डाणपूल निर्माण करण्याचा आराखडा तयार करण्याच्या सूचना संबंधित विभागांना देऊन सदर उड्डाणपुलाच्या कामास मंजुरी देण्याबाबतची मागणी माझ्या पत्राने ईमेलद्वारे दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री ना माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे केली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. यावेळी माजी परिवहन सभापती राहुल चव्हाण, शिवसेना उपजिल्हाप्रमुख दीपक चव्हाण, रमेश पुरेकर, माजी नगरसेवक प्रकाश नाईकवरे, जिल्हा नियोजनचे माजी सदस्य अंकुश निपाणीकर, दुर्गेश लिंगरज, आझम जमादार, कुलदीप देसाई, देवेंद्र खराडे, शैलेश पाटील, सुमित साठम आदी भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.